उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज घुंगरू चित्रपट आपल्या इंदापूरमध्ये इथं सर्वप्रथम रिलीज होतोय. आताच आदरणीय दादांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलेलंच आहे. आज आपण सगळेच जण या कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत. मेजर जगदाळे असतील, त्यांची सगळी टीम असेल आणि ज्यांनी घुंगरू चित्रपटामध्ये नायकाचं काम केलं तो आमचा आपला सगळ्यांचा आवडता बाबा गायकवाड असेल. एक गरीब परिस्थितीमधून स्वतःचे आर्थिक परिस्थिती नसताना एक स्वतःची कला या राज्याला, या देशाला दाखवण्यासाठी स्वतः झीज करून किडोक मुडोक मोडून हा चित्रपट आपल्या बाबा गायकवाडांनी आपल्या सगळ्यांसाठी आज प्रदर्शित केलेला आहे. तो पण नशीबवान आहे, तो पण भाग्यवान आहे. चित्रपटातली त्याला नायिका हुडकताना गौतमी पाटीलच दिसली आणि गौतमी पाटलाबरोबर हा त्यांनी हा सिनेमा केलेला आहे. बाबा, आज मी पाहतो की अनेक मराठी चित्रपटाला आज आपण पाहतो. मी आमच्या राहुल गुंडेकरांचा आणि गुंडेकर परिवाराचं आभार मानतो की त्यांनी यामध्ये खूप पुढाकार घेतला आणि साधारणतः किती सिनेमामध्ये, 150 सिनेमामध्ये आज हा सिनेमा रिलीज होतोय आणि सर्वात जास्त आतापर्यंत मराठी चित्रपटाला पाठिंबा दिला कुठला असेल, आपल्या घुंगरूला दिलेला आहे. त्यामुळं या टीमचं मी मनापासून सगळ्यांचं निश्चित प्रकारे आभार मानतो. बाबा, आयुष्यामध्ये एक लक्षात ठेव, आयुष्यामध्ये चालताना उतरताना अनेक काटे काचा मोडतात, अनेक चढ उतार येत असतात.
किती उतार असला तरी आपलं स्पीड हे एक लिमिट ठेवायचं असतं आणि किती चढ असला त्या चढाला सुद्धा आपल्या सगळ्याला बाबांनो पार करायचं असतं. आयुष्यामध्ये अनेक तुला सुखाचे दुःखाचे या चित्रपट रिलीज करताना अनेक तुला अनुभव आले असतील. या अनुभवातून माणसाने शिकायचं असतं. शेवटी हा चित्रपट आज हा तो तुझा आणि तुझ्या सगळ्या टीमचा आहे. तुम्ही सगळ्यांनी मेजर, तुम्ही सगळ्यांनी त्यामध्ये कष्ट घेतलेले आहे. तुम्ही सगळ्यांनी बाबाला सांभाळून पण घेतलेलं आहे. काय शेखर, बरोबर का नाही? त्यामुळं निश्चित प्रकारे वकील साहेब, आज तुमच्या सगळ्या मित्रमंडळींना सगळ्यांना, आमचा महेश कुठे, त्याला तर लय आनंद, एक समोर त्याला सगळ्यांनाच, आमच्या बोराटेंना महेशला आनंद झाला असेल. ही वेगळी माणसं आहेत, ही कुठेतरी समाजासाठी कुठेतरी एक समाजाचं काहीतरी आपल्यावरती देणं आहे ह्याच्याप्रमाणे काम करणारी माणसं आहेत. विशेषतः गौतमी पाटलांचं मी आभार मानतो. एक आज राज्यामध्ये एक सर्वात जास्त एक लोकप्रिय असणारे कलाकार ती आज या चित्रपटामध्ये नायिकेची भूमिका काम करते आणि आमचा बाबा नायक म्हणून काम करतोय. बाबा, तू राजकारणामध्ये जसं मी थोडा नशीबवान आहे किंवा कष्ट मी आहे, तसं पिक्चरमध्ये तुझं पण नशीब नक्की काहीतरी दिसतंय बघ बाबा. फक्त व्यवस्थित लाईन ठेव रे बाबा. सल्लागार लय भारी असतात सगळे. सल्ला असा असतो की तुला सांगतो, आपण कुठलाही एखादा प्रोजेक्ट चालू करायचा म्हणलं, आपण सल्लागाराला विचारलं, काय नाही सगळं बँकेचं कर्ज हे आपण म्हणलं की हे आपल्याला व्यवसाय चालू करायचा आहे, 3 वर्षात तुमचं सगळं फिटतं, असा सल्लागार असतो. शेवटी सल्लागाराच त्याला फी मिळते, त्यामुळे सल्ला त्याला योग्यच द्यावा लागतो. काय दादा, नीट व्यवस्थित बाबा, दम्मानी जरा. त्यामुळं या गोष्टी तुला तुझ्या आयुष्यामध्ये एक लक्षात ठेव, तू खूप मोठा व्हावा, खूप तुझ्या हातून चांगलं काम व्हावं. अरे हे समाधान आनंद आहे. एक लक्षात ठेव की माझा स्वभाव, मी तुझ्यावर रागवल, तुझ्यावर ही करील, तुला काहीतरी बोलल, पण मी तुला सांगतो, आपण भरणेवाडीचे बिरोबाचे माझे त्यात कुठलंही पाप नसतं रे बाबा. बोलल रागवल त्यात तुमचं कुठेतरी चांगलं व्हावं, तुमचं कुठेतरी भविष्यामध्ये हे कुठेतरी व्यवस्थित व्हावं, हीच खरं तर माझी भावना असते. पण कधी कधी काही लोकांना शेखर कळत नाही. ठीक आहे, असू दे, कळत नाही, आज पिक्चर आहे बघायचं आहे, त्यामुळे तुमचं लक्ष सगळ्यांचं. राहुल लगेच ना, राहुलनी, कारण का मला माझ्या भाच्याचं, जो माझा भाचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लहान वयामध्ये त्याचं निधन झालं आणि त्याच्या मुलाचं लग्न मागच्या 2-3 महिन्यापूर्वी, त्यामुळे त्याच्या मुलाचं लग्न असल्यामुळे मला लगेच भिगवणला जायचंय. एक 5 मिनिटं मी फक्त ते पिक्चर तुमचा तो बघणार आहे. त्यामुळे बाबा हे सत्कार बित्कार असं लय डोक्यात काही घेऊ नका, असंच डायरेक्ट मी दादा वकील साहेबांचा सत्कार. त्यामुळे पुन्हा एकदा बाबा तुझ्या या पिक्चरला, तुझ्या ह्याला, तुझ्या पुढच्या भावी वाटचालीस मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देऊन आपण सगळ्यांनी बाबाचं टाळ्या वाजून बाबा सगळ्यांनी करावं.